काय म्हणता, काय चाललंय इकडं? चहा पार्टी चालली. चहा, हा चहा होय, पिऊ की नक्क मला चहा नाही जखी. मी पातीला बघूनच तुम्हाला म्हणलं, पार का पार रेसमा अशी झाली की पार का काय म्हणते कावऱ्या बावऱ्या.
चहा.
चहा तिला म्हणलं दी, तुला नाही म्हणलं दी प्यायचं आहे म्हणल्यावर कावऱ्या बावऱ्या झाली.
हा.
नेहमी काय करते, चपात्या येतात का नेण्याला?
येत्यात. भारताचा नकाशा नाही करत मी.
हा
भारताचा नकाशा नाही करत.
नाही ना करत.
त्याला काय माहिती भारताचा नकाशा, तू करते का ती करते.
लय लय जाड घेतलं पण तो.
नीटला नीटला नेणे बी शिकते चपात्या.
ते आता बघू दे की.
अहो, ती रात्री का परवा दिवशी मी केलत्या का नाही चांगल्या?
हो बाया.
आणि काय झालंय, 1 लाख होत आले ते इथं माझं, पण सबस्क्रायबरच करा नाही ते.
हो अहो, 2000 राहिल्यात, करा की सगळ्यांनी आम्हाला.
दोन नाही, दीडच.
हा, तीच की.
अयो, दीडच राहिला होय.
दीडच राहिले ते.
ऐकलं तर ऐकलं तुमच्या आईचं.
काय असतं मग त्याचं संस्कार?
ती बटन येणार आहे म्हण.
अयो.
आमचं स्वप्न एकदा तीन बटन मारण्याचं.
मग काय करा ग मैत्रीण, माझ्या माझ्या मैत्रिणी, तुझ्या नाही त्या माझ्या बर का. आज काय करा, घ्या करून.
आज आमच्या आईच्या मैत्रिणींनो बघा बर का हो.
हा, माझ्या मैत्रिणी लई त्या युट्यूबवर तुला वाटत असेल पण लई त्या.
तुमच्याच हातात या आमच्या रवी भाऊचं करिअर.
हा, असू द्या ग, ऐका ग लेकरासाठी माझ्या.
माझ्याकडून कुठं धरताय?
तुमचं जसं लेकरू तसंच माझं लेकरू. असू द्या, करा बाया.
मम्मी म्हणते माझ्याकडे कुठं धरताय.
करा बाया.
असू द्या ग.
काय झालंय, 1 लाख होत आले ते. गार्डनचा नजारा जाऊ इथं काय चाललंय. 1 लाख होत्याला बरं का, पण हेडीव जास्त टाकावं लागतं मग.
कुत्र्याने तरी खावा.
हिडीव जास्त म्हणजे कसं आहे, हिडीव कमी पडलं की मग लगेच सगळं कमी पडतंय असं होतं. हिडीव टाकलं 4-5 हजार वाढलं की माझं सबस्क्रायबर, पण ती लय टाकायचं म्हणलं की मग काय होतंय मॅटर, कुठं जाऊन जमा नाही. आवाज येतोय क्लिअर, हे माईक लावल्यामुळे आवाज क्लिअर येतो आणि स्पष्ट येतो. काय रे, काय रे डॉन, या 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 या, काय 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 रे, काय रे, काय रे, काय रे, काय झालंय? ही राहिले ती 2-4 आता काय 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 एकच राहिले ती मग त्या कुत्रीला काळ आणि बाकीची हाय ती. रेशमाचं चाललंय इकडं धुणं धुत. होय रेशमा, काय करते?
काय कपडे धुते की आता.
कपडे धुते.
10 वाजले की आता.
बरं धु, तिचं चाललंय कपडे धु.
कपडे धुवायचे, झाडांना वर पाणी सोडायचे.
संध्याचं काहीतरी चाललंय, कलर द्यायला माणसं येणार आहे ते वाटतं. कलरचं काम चालू केलंय. काय बघ कसला विचार चाललाय? काहीतरी म्हणत होते आता आणि तुम्हाला म्हणलं होतं आणि काहीतरी म्हणले.
ते म्हणतात ते रानाची परत वाटणी करायची. मी म्हणलं का काय होते ते?
कसली वाटणी? राहू दे सर, तुमचं तुम्हाला भाऊ, माझं नाही काय. मग माझं मी काय करतो, हितनं असंच हितनं इकडं आपलं हिथं शेड मारतो मला काही नाही, मला कुठतरी पटकनात मारायचं, मी तिथं नाही काय करणार, तिथला शो जातो ना सगळा. काय झालंय संध्याला मी म्हणत होतो चांगल्या गत मित्रांनो इकडं बांध, इकडं तोंड करून बांध, त्यांनी बांधलंय माझ्या रानाच्या बांधाव. लक्षात घ्या आता घर ही माझ्या रानात आमच्या बी वाटण्या बिटण्या झालेल्या आहेत, आम्ही वाहिलं वाहिलं हो का. ही आपला पटा आहे असा सर खाली आणि ही संध्याचं आहे. विषय कसा आहे, आणि मग त्याला मधी बंगला यासाठी मी चांगल्यागत त्याला ही माझं चांगलं रान बेल त्याचं खाली खाड्यात आहे, त्या रानाला कोण कोपऱ्यात तिकडं व्हॅल्यू तरी आहे का? माझं इथलं फ्रंटचं रान ही ही बघा ही
नको परत माणसं आम्हाला म्हणतात चांगलं सगळं घेतलंय आणि बेकार तुम्हाला दिलं.
हा काही बकी कपटी अरे हाईच.
कशी म्हणणार माणसं?
आणि मी त्याचा बंगला मध्ये यायसाठी मी काय म्हणलं, हे चौकोन हितपर्यंत राहून दे तुला, हे म्हणजे असं चौकोन चौकोन होईल सगळं, आणि खाली माझं तिथं चौकोन होईल. तर सकाळ धरून ह्यांचं काहीतरी चाललंय या, गुलू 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 चाललंय.
आमचं नाही काय चाललं.
अरे अनाथ आश्रम मी खाली बांधतोय संध्या, ती काय ते घराच्या पाठीमाग. आणि तुला तर काय काय म्हणते चिवळे?
राम राम.
राम राम. कोण आलंय? मेहुण आले तर आमचं. या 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 या, चला. काय मग?
काय ते ग्रीन त्यांची चला ड्रॅगन फ्रूट लावलंय आपण बघायला जायचं.
चल तिकडे बस, पाणी थांब देतो आधी.
होत रे.
होय, कुठनं ग्रेड न्यायचं?
हे हुडकायचंय अजून भावानगर
कुठं?
भावानगरला किंवा मग इथंच.
गावात कुठं इकडे तिकडे गावते का बघायचे.
विचारायचं ना मग.
पाताळ पाहिजे होईल.
50%.
इथं टाकले का बघ नाही की.
टाकलं इथं लावलंय जाऊन.
इथं आहे हो समोर.
काय
ड्रॅगन फ्रूट लावलंय.
ड्रॅगन फ्रूट
ते तुमच्या घराच्या आड्याला लावले ते तुमच्याच आहे का?
त्याच आहे.
पाणी
पाणी देते.
घेतलं पाणी घेतलं.
पाणी दिले ते घरनंच.
हे इथं पिवलं की जा आता अरे गरज.
हो.
भावाची मायाच येणार.
मग.
काय तुम्हाला त्रास होतोय काय माहिती.
चला ती आमचं मेहुणं आले तर इथं ती निघालो इथं ड्रॅगन फ्रूट बघायला. तुम्हाला नक्कीच आवडेल ड्रॅगन फ्रूट. होय, ड्रॅगन फ्रूट म्हणजे काय आहे तुम्हाला माहिती आहे सगळे, तुम्ही लय हुशार आहे तसं. ही ड्रॅगन फ्रूट आहे बघा, हो का, ही असं आहे, याला काट असतात. मग ते तसलं नाही का हो फळ ड्रॅगन फ्रूटचं, ती ही बघायला आलोय. मेहुण्यांनी बी लावले, ह्यांनी बी झाकायचं, त्याला बी झाकायचंय नाही. मग ही झाकायचं नियोजन कसं आहे काय नेमके भानगड. तर ही विहीर फिर ही असं हा का बघा कसली खोल विहीर आहे. आमच्या इथं बी लय शेतकरी इथं काट आहेत. आज ह्याला किती दिवसात येणार फळ?
पण आता जून मध्ये.
जूनला ह्याला
जूनला येईल का? बर बर.
एक वर्ष झालाच नाही.
नाही नाही, आता पूर्ण ह्याला 6 महिने व्हायचे.
6 महिने व्हायच्यात अजून 6 महिने.
व्हायचे.
बघ किती फास्ट वाढले.
5 महिन्यात.
हे असं आहे बघा मित्रांनो. बघा वरण बाग कशी दिसते बघा. किती मामा हे?
हे 1500 झाड आहे.
1500 झाड.
झाड नाही, खांब.
पोल
थांब.
खांब 1500 खांब आहेत म्हणजे, आणि एका
1500 पोल आहेत.
60 6,000.
खांबावर 4 झाड आहेत.
6000 रुपये.
6000 रुपये ते. आणि लय खर्चाचं काम आहे हे. 8 लाख रुपये एकरी जातात आहे का नाही मामा सरासरी?
सगळं झाकणे असेल.
हा झाकण्यासहित.
नाही सगळे. अहो आता मला सांगा तुम्ही,
पण हे
हा
मी पहिले 14 टायल्या खत टाकले ह्याला,
8 लाख रुपये.
खात बी टाकले
हा.
आता 20 टायल्या खत आले. ठीक आहे ते
परत. हा हा ते
फोडून खत घालणार काय वर टाकणार.
नाही, असं कोण नाही.
मग आता ही फोडून टाकणार
बेड फोडायचा, खत
त्याच्यात परत.
टाकून परत माती लावायची.
आणि
आता ही काय ही चाललंय, ही हेच वरण झाकायचंय सगळं.
झाकायचं.
बघू झाकल्यावर एकदा चक्कर मारेल परत. तिकडून आलो रानात ना, संध्याचं काहीतरी चाललंय, संध्याच्या घरी बोलावलंय.
राम राम दाजे, तुम्हाला म्हणलं साडूभाऊ घरी या. साडूभाऊ काय आमच्या घरी माणसं जेवून द्यायला काय माहिती, साडूभाऊ येऊन फिरते तुम्हाला.
काय करतोय संध्या हे कशासाठी
अरे ती जायचा बंदेल नाही इथं टाकायला, ती वर माल टाकायचा म्हणलं कौलाच्या वर ती जाय पिशवी टाकायची खाली.
म्हणजे? हा मग काय उपयोग आहे त्याचा? जाळीचं बंडल नाही.
अहो तुमचं बायकोन घेऊन गेली ते खिडक्याला लावाय.
जाळी त्या दिवशी बघितली होती.
रेशमाने गेल्या कुठं खिडकीच ती काय करायला घेऊन गेले त्या दिवशी गेले ते
कधी? मग 70 रुपयाला मिळते लाकडीत नाही.
लाकडीत नाही बाहेर विचार जाऊन आलो.
वर बसवायचं चाललंय काम. दाजी बी निघालंय, झालं चहा पाणी. बक्कीने का लावलंय तिथे सिमेंट. निघालं बाबा दाजी तर निघाला. सचिन दाजी आले, जाऊन दे मग. ओके. आता डायरेक्ट 6 वाजून गेल्या तर त्या मित्रमैत्रिणी नो. रेशमा झाडून झाडून दमून गेली. काय सांगायचंय तुम्हाला, तिच्या मड्याला लय कार आहे, तिला झाडून हे काढावं लागतं. होय रेशमा,
लागते की आता काय करायचं?
तिच्या मड्याला म्या कार करून ठेवलाय की.
हो की ठेवलाय ना,
हा
ठेवलाय ना, काय सांगायचं या.
तिला ह्यातनं सगळ्यातनं मुक्त करायची या. त्याच्यावर काम चालू आहे सध्याला माझं. तिला ह्या कामातनं मुक्त करायची. मुक्त काय करता येईल बरं नेमकं काय करता? नाही नाही नाही, आता नाटक चालू केलंय. हा
ओ पप्पा, हो का?
आपण लिहित होते. काही झालं. आठ आठ प्रश्न, सॉरी, अंडरलाईन लिहिल्या.
अक्षर नेणे जरा नीट काढावं थोडं.
किती भारी काढले.
काय भारी काढले हा?
हो का? तुझं अंडरलाईन लिहिलं, अजून दुसरं धडायचं आमच्या.
थोडं अक्षर नीट काढ जरा, थोडं माणसागत काढ. काय झालंय, अन्य लाजतोय आता अन्य.
अहो, लाजत नाही, मला व्हिडिओत काम करायचं म्हणजे वेगळंच वाटतं माझं.
बर नाही, हा चल. सूर्य डॉनचं काय झालंय माहिती का? नाव म्हणीन माझं सूर्य डॉन आणि मी केर भरलेलं कसं काय दावायचं ही त्याला लाज वाटते. म्हणून म्हणतोय पप्पा मी काम करतो पण माझं काम केलेलं काय दावू नको, दावू नका. म्हणजे माझ्यासारखंच आहे त्याचं काम. सूर्य डॉन आता केर भरणार आहे.
सगळं प्यार भर पटापटा.
हा
गुरं वराट्यात तो पाणी दाखवायचंय त्यांना.
येस, रेशमान झाडून काढलंय आणि सूर्य डॉन केर भरला. नीट भर, खरडून व्यवस्थित भर बा. बघा सूर्य डॉन सुद्धा काम करतो राव मित्रांनो.
सगळं भर नीट.
तो नुसता मोबाईल
बस झालं की आता.
बघत नाही. तुम्हाला वाटलं मोबाईलच बघतोय काय?
खरडून भर.
खरडून भर बा, सगळ्या भर.
ते माती कशाला घ्यायची?
हा बर, तुझं बर. तो म्हणतोय हिडिओ टाक नका पप्पा माझं कामाच, शाळेतली पोरं बघतेली आणि मला चिडावतेली की केर भरायला लावतात. <laughs> लावत नाही ते मनानेच करतोय. आज सूर्याच्या ह्या कामासाठी तुम्ही काय कमेंट टाकचाल मला माहित नाही, पण अन्याचं डॉनचं आज कौतुकच होणार आहे असं वाटायला लागले. हा मग काय
गप बसा की आता, झालं की काम आपलं.
लेकराला म्हणते. बघा भरलं का नाही सगळं सूर्य डॉननी? ओके, सगळं भरून टाक, नाही दावीत तुला जास्त. हो
हा, टाकतो ते दररोज तिथं टाकलाय.
टाकी पाण्याची, पाण्यात काय आहे बघू. पाण्यात बुडवला तरी चालतो पण. परता ताला ही करून आलो पण हो हाय असंच. ही ह्या मोबाईलची खासियत आहे, पाण्यात सुद्धा काय होत नाही. काय रे डॉन, काय रे काय रे? तरी क्वालिटी ते बघा हाय हाय.
चहा पार्टी चालली म्हणाव. नाही नाही होय, चहा.
डोकं दुखतंय म्हणजे थोडस गरम असं.
चहा पेतेत, चहा चाललाय. बायको चहा पिती, इकडं आई पिती, इकडून कोण पेत अजून?
मस्त वाटला अरे चहा पिल्यावर.
अ चिवे, चिवी चहा पिती. अश्विनी आली म्हणते चहा प्यायला आयता महाराणी.
ताटलीतच दिलाय मला तर.
तिला पितळीनीच लागतो. हा, आई बशीनी पिती, रेशमा कपानी पिती.
महाराणी.
लय तरा तरा.
हा.
मी चहा हाताने पिते.
हा, पे पे प्या. चहा पार्टी चालली मस्त मध्ये सगळ्यांची.
तेवढं बटन टाका.
आणि कसं झालंय मॅटर, आता अन्य बाहेर राहिलेली डॉन खेळावतोय, सूर्या डॉन, डॉन खेळावतोय, डॉन खेळावतोय. डॉन तर काय राहिलं नाहीत होय डॉन.
ते काळ कुत्र कुठं गेलं ते बी त्याला हुडकतोय, ती गावा नाही.
ही म्हणते चल दी दी खाया दी त्यांना भाकरी आणि अर्धी चुरगळून टाक. टाक आता काय अजून ही राहिलेली आता येतंय का नाही कोण न्यायला देते देते थांब दात सहा सहा करतात. आता अंधारच पडला. चला ह्या गोष्टीवर ही व्हिडिओ इथंच थांबवतो. आणि आज मित्रांनो शिवजयंती, शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मनापासून. हाय, आज कसं झालं आता काय, आजचा आजच व्हिडिओ म्हणलं, आज 19 फेब्रुवारी असू द्या. कालच जरा 2 दिवस झालं काय झालं, व्हिडिओवर जास्त लक्ष नव्हतं माझं. व्हिडिओवर लक्ष नव्हतं म्हणण्यापेक्षा <coughs> कसं झालं लगे कालचा व्हिडिओ आज व्हायचा, आजचा आजच संपावा म्हणलं, उद्याचा उद्याच्याला फ्रेश. म्हणजे कसं होतं माहिती आहे का, तुम्हाला बी बघायला असा मूड येतो ना का नाही असं तर एक. <coughs> चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. <coughs> चॅनलवर नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काय तुमचं म्हणणं असेल तर कमेंट करा. आणि हाय भेटू उद्याच्याला चांगला विषय घेऊन. जरा तोंड बिंड धुलं नाही, अवतार बघा निर्बळ फुफुटा धुरा बसलाय, कसलं दिसतंय तोंड. <laughs> असं दे, चला भेटू उद्या.